आज ना मी ठरवून टाकलं होतं की काही झालं ना तर घराची आज साफसफाई करायची. त्यामुळे पटकन स्वयंपाक बनवला, किचन आवरलं, सगळं पुसून घेतलं आणि मोर्चा वळाला तो म्हणजे हॉलकडे. हॉलकडे नेमकी लागणार पूर्वीच मैत्रिणीचा आला कॉल. म्हटले मला खूप अर्जंट काम आहे, माझ्यासोबत चल. मी म्हटलं मी तर रेडी नाहीये आणि मी मेन म्हणजे साफसफाई करायला लागले. ती म्हटली खूप अर्जंट काम आहे. म्हटलं चला, पण मी बघते तर काय, Waxing सुद्धा केलं नव्हतं. मग पार्लरला जायला सुद्धा वेळ नव्हता. जसा मी ड्रेसिंग टेबलचा दरवाजा उघडला, मला समोरच दिसलं अर्बन योगचं हेअर रिमूव्हल क्रीम स्प्रे. मग काय एवढा आनंद झाला. फक्त माझ्या हातावरती मी हा स्प्रे केला, 2 ते 5 मिनिटं थांबले आणि नंतर पुसून टाकलं. तुम्ही बघू शकता, न वॅक्स करता हेअर पण निघाली आणि सगळ्यात महत्त्वाचं टॅनिंग सुद्धा. ना कसला त्रास झाला, ना बर्निंग झालं, ना काही झालं. हेअर तर निघालेच, पण स्किन सुद्धा खूप स्मूथ झाली आहे. हा 100% सेफ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं डर्मॅटोलॉजिकली टेस्टेड सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या शरीरावरील नको असलेले केस याने काढू शकता. फक्त स्प्रे करायचा आणि हेअर रिमूव्ह होऊन जातात. तुम्हाला जर हा प्रोडक्ट हवा असेल तर हा Amazonवरती अवेलेबल आहे. लिंक तशी मी बायोमध्ये दिलेली आहे. कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. आणि त्याआधी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. चला, मी तर चालली माझ्या मैत्रिणीसोबत. चलो बाय.